Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कचरा उठावाच्या कामात ठेकेदाराकडून हयगय, महापालिका आरोग्य विभागाचे अक्षम्य दुर्लक्ष. महापालिकेने शहरातील कचरा व्यवस्थापनाचा ठेका NDK या कंपनीला दिला आहे. वार्षिक 7 कोटी 67 लाख हे टेंडर असून सलग 2 वर्षाचे टेंडर देण्यात आले आहे. कचरा वाहतूक घंटागाडी द्वारे कचरा संकलन, त्याचबरोबर आवश्यक वेळी JCB, Poclain पुरवणे या कामाचा या अंतर्गत समावेश आहे. मात्र संबंधित कंपनीकडून शहरातील कचरा संकलन कामामध्ये चालढकल करण्याचा प्रकार केला जात आहे. काही घंटागाड्या नादुरुस्त झाल्याने याचा परिणाम अनेक भागात घंटागाडी येत नाही, तर बऱ्याच भागात घंटागाडी वेळेवर येत नसल्याच्या तक्रारी वाढत आहेत. परिणामी नागरिकांकडून रिकाम्या जागेत कचरा टाकला जात आहे, त्यामुळे कोंढवाळा तयार होत आहे. कचरा उठाव करण्यासाठी लागणारा कॉम्पॅक्टर तसेच एक टिप्पर बिघाड झाल्याने दुरुस्तीसाठी बाहेरगावच्या कंपनीकडे दिला जात आहे. सदर दोन्ही वाहने दुरुस्ती झाली आहेत, मात्र बिले दिली नसल्याने ती संबंधित कंपनीत पडून आहेत असे समजते. अशीच अवस्था घंटागाडीचीही आहे. दुरुस्तीसाठी दिलेल्या 6 पैकी केवळ 4 घंटागाड्या शहरातील एका कंपनीने दिल्या असून बिल दिले नसल्याने उर्वरित 2 घंटागाड्या ठेवून घेतल्या आहेत. याचा फटका दैनंदिन कचरा संकलनाला होत दिसत आहे, पण याचे कोणतेही सोयरसुतक आरोग्य विभागाला नाही. त्यामुळे ठेकेदारावर महापालिका फिदा असल्याचे दिसत आहे. तथापि ऐन पावसाळ्यात मात्र कचरा उठाव वेळेवर केला जात नसल्याने आरोग्याचा समस्या उद्भवण्याचा धोका व्यक्त केला जात आहे. देखभाल दुरुस्तीसाठी महापालिकेकडून महिन्याला 3 ते 4 लाख रुपये संबंधित मक्तेदाराला दिले जातात. शिवाय यापूर्वीच्या ठेकेदाराकडून देखभाल दुरुस्तीचे सुमारे 78 लाख रुपये जमा करून घेतलेले आहेत. तरी सुद्धा घंटागाड्या दुरुस्त नसल्याचे कारण सांगून बंद असतात. हा प्रकार गंभीर असून याकडे एकही अधिकारी लक्ष देत नाही. त्यामुळे कचरा उठावावर होणाऱ्या पैशाचा विनियोग काय एक संशोधनाचा विषय बनला आहे. असेच काम या कंपनीकडून होणार असेल तर याला जबाबदार कोण असा सवाल उपस्थित केला जात आहे. न्यूज चॅनल नेटवर्कसह.